रत्नागिरी मिरजोळे पाटीलवाडी येथील प्रसिद्ध शिप मॉडेलर मयूर वाडेकर यांनी आपल्या कुशल टीमच्या सहकार्यानं INS old Vikrant या भारतीय नौदलाच्या ऐतिहासिक युद्धनौकेचं तब्बल 35 फूट आकाराचं भव्य मॉडेल साकारलं आहे. रत्नागिरीसारख्या ग्रामीण आणि दुर्गम भागात इतक्या मोठ्या आकाराचं आणि तांत्रिकदृष्ट्या आव्हानात्मक शिप मॉडेल तयार करणं म्हणजे एक प्रकारे शिवधनुष्य पेलण्यासारखं कार्य असून मयूर वाडेकर आणि त्यांच्या टीमनं ते यशस्वीपणे पूर्ण केलं आहे. विशेष म्हणजे भारतातील पहिलं 35 फूट लांबीचं शिप मॉडेल असून त्याचं वजन 3 टनांपेक्षा अधिक आहे. हे भव्य मॉडेल लवकरच कलकत्ता इथं पाठवण्यात येणार असल्याची माहिती मयूर वाडेकर यांनी दिली.
नमस्कार, मी नेव्हल शिप मॉडेलर मयूर वाडेकर. जसं की आता तुम्ही बघतायच की INS Vikrant जो ओल्ड वॉरशिप आहे, एअरक्राफ्ट कॅरियर कॅटोबार याच्यामध्ये येतो, ते आपल्या रत्नागिरीमध्ये बनलेलं आहे 35 फुटाचं. आणि हे मॉडेल जाणार आहे कोलकाता शिपयार्डला, जे L&T shipyard आहे ते तिकडे जाणार आहे. आणि हे कॉन्ट्रॅक्ट आपल्याला भेटलं आहे नासा इंडस्ट्रीकडून, जे सबमरीनचे फायबर प्रोजेक्ट करतात त्यांच्याकडून हा GRPचा प्रोटोटाईप रेडी केलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं हे जे मॉडेल करायला आम्हाला टोटली 22 दिवस लागले. त्याच्यामध्ये 4 कार्पेंटर आणि आपल्या 2 महाराष्ट्र नेव्हल युनिटचे जे कॅडेट आहेत, जसे की शिप मॉडेलर्स आहेत, त्यांचा पण आम्हाला म्हणजे सपोर्ट भेटला आहे. आणि त्याच पद्धतीनं इथले जे लोकल जे मित्र वगैरे आहेत त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केला आहे. आणि त्याचप्रकारे ही जी शिप आहे, म्हणजे शिपचं मॉडेल आहे, हे आपला इंडोपाक वॉरमध्ये 1971ला वापरली होती INS Vikrant. त्याचाच हा एक म्युझियम म्हणून पण आणि प्रोटोटाईप पण हा कोलकात्याला आपण आता आज संध्याकाळी आता पाठवतो आहे.
याची लांबी, रुंदी आणि काय याचं वैशिष्ट्य असं?
ह्याची लांबी जी मॉडेल लेंथ आहे ही 35 फीट आहे आणि जी विड्थ आहे ही 8 फूट आहे. आणि हा जो एअरक्राफ्ट कॅरियर येतो हा कॅटोबारमध्ये येतो. जसं की ह्या एअरक्राफ्टला स्की जम्प हा अपमध्ये नसतो, स्ट्रेट असतो. त्याच्यामध्ये सी हॅरियर म्हणजे व्हर्टिकल जे लँड होतात, सी हॅरियरला म्हणजे पुश करण्यासाठी तिला हे नसते, त्याचा जो इंजिन असतो तो हायड्रो असतो. त्या पद्धतीने ह्याच्यावरती एअरक्राफ्ट्स येतात. त्याच्यानंतर दुसरा जो हेलिकॉप्टर असतो तो अँटी सबमरीन वॉरफेअर, सीकिंग, त्याच्यानंतर सपोर्ट किंवा सर्चिंग ऑपरेशनसाठी वापरला जाणारा चेतक आणि सी हॉक असे ह्याच्यावरती एअरक्राफ्ट्स येतात. आणि ह्याची खासियत आहे की हा जो हा डिझेलमध्ये येतो. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे की PNS जी गाजी आपण जी बुडवली त्याच्यामध्ये विक्रांत पण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होता. म्हणजे विक्रांतला बुडवण्यासाठी गाजी आली होती, पण बॉयलरचा प्रॉब्लेम असल्यामुळे तिला अंदमानला आपण लपवलं, म्हणजे सिक्युअर केलं आणि INS राजपूतने PNS गाजीला डुबवली.
या विक्रांतच्या आधी असं कुठला एखादा प्रोजेक्ट तुम्ही आधी केला होता?
हां, मे महिन्यामध्ये 22 मेला आम्ही एक INS Vikrant, जो आत्ता कोचिन शिपयार्डने नवीन शिप लॉन्च केली, ते 40 फुटाचं बनवलं होतं. आणि INS Visakhapatnam हे मॉडेल आम्ही NDAला खडकवासल्याला दिलं, जी म्हणजे हिस्ट्रीमधली जे नेव्ही ऑफिसर आहेत लेडीज, त्यांच्या ह्याच्यासाठी ओपनिंग सेरेमनीसाठी ते आपण मॉडेल दिलं NDAला. अशी दोन मॉडेल दिली होती 40 फुटाची.
या उल्लेखनीय कामगिरीमुळे रत्नागिरी जिल्ह्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला असून स्थानिक कलाकारांच्या कौशल्याला राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळत आहे.